नीट 2025च्या परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी हे 10 डॉक्युमेंट आपल्याजवळ असणे गरजेचे आहे. कोणते आहेत ते 10 डॉक्युमेंट आणि फॉर्म भरण्यासाठी काय रिक्वायरमेंट आहे, कशाची गरज आहे, या सर्व बाबींची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, the medical admission guide या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. नीट 2025 जी परीक्षा आपल्याला द्यायची आहे त्या परीक्षेचे फॉर्म फेब्रुवारी 2025मध्ये सुरू होणार आहेत. त्यापूर्वी आपण कुठल्या डॉक्युमेंटची तयारी करून ठेवायची आहे, कोणते डॉक्युमेंट आपण तयार ठेवायचे आहेत, या सविस्तर बाबीची चर्चा आपण करूयात. नीट 2025च्या परीक्षेसाठी डॉक्युमेंट्सची यादी मी बनवलेली आहे, त्या पद्धतीने आपण ते डॉक्युमेंट्स तयार करून ठेवायचे आहेत. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला आपलं आधार कार्ड हे अपडेट ठेवायचं आहे विद्यार्थ्याचं. म्हणजे आपल्या दहावीच्या गुणपत्रिकेमध्ये जे स्पेलिंग आहे त्या स्पेलिंगनुसार आपलं आधार कार्ड हे अपडेट केलेलं असलं पाहिजे, त्याला मोबाईल नंबर लिंक केलेला असला पाहिजे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं आधार हे अपडेट नसतं, लहानपणी काढलेलं असतं, तरी अजून खूप वेळ आहे, 15 दिवसामध्ये, 1 महिन्यामध्ये, 8 दिवसात, कधीकधी 8 घंट्यामध्ये सुद्धा आधार अपडेट होतं. त्यामध्ये आपण आपला फोटो, ठसे, बोटांचे ठसे, त्याच्यानंतर आपलं स्पेलिंग, जन्मतारीख, दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर आणि मार्कशीटवर आपण जे दिलेलं आहे त्याप्रमाणे आहे की नाही हे तपासणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा आपण 2025च्या परीक्षेसाठी आपल्याला अडचणी येऊ शकतात. म्हणून आधार कार्ड सर्वात प्रथम काम तुम्हाला करायचं आहे, आधार कार्ड आपलं अपडेट करून घ्यायचं आहे किंवा त्याच्यामध्ये काही चुका नसतील तर ते तपासून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे गरजेची म्हणजे मोबाईल नंबर. आपल्याजवळ किंवा आपल्या पालकाजवळ व्हॅलिड मोबाईल नंबर म्हणजे आपण जो नेहमी सुरू असलेला मोबाईल क्रमांक ज्याच्यावर OTP आला पाहिजे, हा असा मोबाईल क्रमांक आपल्याजवळ असला पाहिजे. अपडेट केलेला मोबाईल नंबर, आधारला लिंक केलेला असलेला मोबाईल नंबर आपल्याजवळ असणे खूप गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ईमेल ID. Update केलेला ईमेल ID म्हणजे काय की आपल्याला NTAकडून आलेला मेल आपल्याला इनबॉक्समध्ये दिसला पाहिजे. त्यासाठी प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये जीमेल नावाचं ॲप असते, त्या ॲपमध्ये आपला ईमेल ID असतो. कारण आपला अँड्रॉइड फोन हा ईमेलशिवाय सुरुवातच होत नाही, म्हणून प्रत्येकाकडे ईमेल असतो, परंतु आपल्याला ते माहीत नसतं. तर जीमेल ॲप असते बघा, त्या ॲपमध्ये तुम्ही तुमच्या प्रोफाईलवर चेक केलं तर तिथे तुमचा तो ईमेल ID दिसतो, किंवा तुम्ही नवीन ईमेल ID तयार करूनसुद्धा या ठिकाणी आपण टाकू शकतो आणि तो आवश्यक आहे.
त्यानंतर पुढचं कागदपत्र आहे बघा, डॉक्युमेंट्स आहे शैक्षणिक प्रमाणपत्र. आता शैक्षणिक प्रमाणपत्रामध्ये आपल्याला सर्वात पहिले आपलं दहावीचं जे गुणपत्रक आहे आणि प्रमाणपत्र म्हणजे मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट, त्याचा नमुना तुम्हाला मी दाखवलेला आहे. अशा प्रकारचं आपलं दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट अत्यंत आवश्यक आहे. त्या बोर्ड सर्टिफिकेट तुमचं सर्टिफिकेटवरती तुमचं नाव असते, ते नाव आणि आपलं आधार कार्डचं नाव सेम आहे की नाही ते बघायचं आहे. दहावीचं प्रमाणपत्र आणि बोर्ड सर्टिफिकेटच्यावर एकच नाव असते आणि त्याच्यावर जन्मतारीखसुद्धा असते खाली या ठिकाणी. तर ते जन्मतारीख हे सर्व आधार कार्डला जुळते की नाही ते बघून घ्या. नसेल जुळेत तर तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्या. हे योग्यरित्या आहे की नाही हे आपलं तपासणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला फॉर्म भरताना आपल्याला जे युजर नेम टाकायचं आहे, विद्यार्थ्याचं जे नाव टाकायचं आहे, हे दहावीच्या प्रमाणपत्रावर जसं आहे, दहावीच्या प्रमाणपत्रावर जसं आहे तसंच आपल्याला नीटच्या फॉर्म भरताना ते ॲड करायचं आहे. आपल्या आधार कार्डवर काही मुलांच्या आडनाव अगोदर असतं, नंतर असतं, काही प्रॉब्लेम नाही. आधारवर first name, middle name, last name असते, ते आपल्याला चेंज करण्याची गरज नाही आहे. परंतु नीटचा फॉर्म भरताना आपल्याला दहावीच्या गुणपत्रिकेवर जे स्पेलिंग आहे तेच स्पेलिंग आपल्याला नीटचं रजिस्ट्रेशन करताना विद्यार्थ्याचं नाव तेच भरायचे हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर पुढचं जे डॉक्युमेंट आहे बघा ते आहे इयत्ता 11वीची गुणपत्रिका. 11वीची मार्कशीटसुद्धा आपल्याजवळ असणं गरजेचं आहे. नीटचा फॉर्म भरत असताना आपल्याला 11वीचे डिटेल्स भरावे लागतात. कुठल्या कॉलेजला विद्यार्थी आहे, त्या कॉलेजचा तालुका, जिल्हा, राज्य, त्यानंतर गुण किती मिळालेले आहेत 11वीचे. तर 11वीची गुणपत्रिका याची आपल्याला नीट 2025च्या परीक्षेसाठी आवश्यकता आहे. फॉर्म भरताना आपल्याला ते ऑप्शन येणारच आहे, म्हणून 11वीची गुणपत्रिका आपल्याजवळ असेल, घेतली असेल किंवा नसेल तर आपल्या कॉलेजला जाऊन आपण ती घेऊन ठेवा, म्हणजे वेळेवर फॉर्म भरताना आपल्याला काही अडचण येणार नाही. त्यानंतर पुढचं डॉक्युमेंट जे आहे ते इयत्ता 12वीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, म्हणजे इयत्ता 12वीची मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट. आता बरेच विद्यार्थी हे इयत्ता 12वीमध्ये ॲपियर असतात, म्हणजे 12वीची परीक्षाच त्यांनी दिलेली नसते, तरी काही प्रॉब्लेम नाही. आपण त्या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन येतात, 12th appear, 12th pass. जे विद्यार्थी 12th pass असं लिहितील, म्हणजे जे विद्यार्थी रिपीटला आहेत त्यांच्यासाठी हे आवश्यक आहे.
जे विद्यार्थी रिपीट करतायत, first repeat, second repeat, third repeat, <clears throat> या सर्वांसाठी हे आवश्यक आहे. परंतु जे विद्यार्थी 12वीला आहे त्यांनी 12th appear असं ऑप्शन निवडल्यानंतर त्यांना पुढे मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट विचारणार नाही. परंतु जे विद्यार्थी पासआउट झालेले आहेत त्यांच्यासाठी हे ऑप्शन खुलं होणार आहे. त्यांनी 12वीची गुणपत्रिका आणि बोर्ड सर्टिफिकेट आपलं मिळालं नसेल ते आपल्याला जवळ आणून ठेवणं गरजेचं आहे. हे तपासून घेणं गरजेचं आहे. प्रमाणपत्राची तपासणी योग्यरित्या आपण करून ठेवणं गरजेचं आहे. <clears throat> त्यानंतर बघा, कास्ट सर्टिफिकेट. आता हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. नीट 2025चा फॉर्म भरण्यासाठी कास्ट सर्टिफिकेट लागते का? बरेच विद्यार्थी विचारणा करत असतात. तर कास्ट सर्टिफिकेट आपल्याजवळ असेल, OBC, NCL वगैरे असेल तर आपण अपलोड करू शकतो. परंतु जर आपल्याजवळ कास्ट सर्टिफिकेट नसेल तर आपण एक डिक्लेरेशन फॉर्म असतो, तो डिक्लेरेशन फॉर्म आपल्याला स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये भरून तो अपलोड करावा लागतो की आमच्याजवळ सध्या कास्ट सर्टिफिकेट नाही आहे, जातीच्या दाखल्याचं प्रमाणपत्र नाही आहे, आणि ते आपण डिक्लेरेशन फॉर्म अपलोड करून सबमिट करू शकतो. त्यामुळे आपल्याजवळ हे कास्ट सर्टिफिकेट नसेल तरी काही चिंता करण्याची गरज नाही. आपण नंतर काउन्सिलिंगच्या वेळेस तर सगळं इतर डॉक्युमेंट लागतात त्यावेळेस आपण काढणारच आहोत, आणि काउन्सिलिंगला काय डॉक्युमेंट लागतात हा व्हिडिओ मी नंतर पुढे परीक्षा झाल्यावर बनवणारच आहे. तर कास्ट सर्टिफिकेट असेल तर आपण अपलोड करू शकतो, अन्यथा आपण डिक्लेरेशन सर्टिफिकेट अपलोड करू शकतो. त्यानंतर आधार कार्डविषयी महत्त्वाचं आहे बघा. आधार कार्ड हे आपलं महत्त्वाचं ओळखपत्र आहे. आधार कार्ड हे एक प्रमुख साधन आहे आणि नीट 2025च्या परीक्षेसाठी ते आवश्यक आहे. आधार कार्डची मूळ प्रत परीक्षेच्या वेळी आपल्याला सादर करणं गरजेचं असतं, त्यामुळे आधार कार्डची मूळ प्रत काढून ठेवायची. आणि आता ऑनलाईन झालेलं असल्यामुळे जरी आपल्या आधार कार्डची मूळ प्रत हरवलेली असेल तरी आपला जर मोबाईल नंबर आपण अपडेट केलेला असेल तर कुठेही आपण कलर प्रिंट काढून त्याचं लॅमिनेशन करून ते जारी करू शकतो. याची पडताळणी आपण करायची आहे. तुमच्या आधार कार्डवरील माहिती आणि सादर केलेले दस्तऐवज म्हणजे डॉक्युमेंटमध्ये जी माहिती आहे, first name, middle name, last name, हे जुळणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर बघा, बँक पासबुक. प्रत्येक विद्यार्थ्याचं बँक पासबुक असणे आवश्यक आहे. याचा उपयोग आपल्याला भविष्यात होणार आहे. परीक्षा शुल्क भरण्यासाठी तुमचं नसेल तर पालकाचा आपण ATM देऊ शकतो, फोनपेने परीक्षा शुल्क भरू शकतो. त्याच्यामुळं आपलं बँक खातं हे अपडेट असणं आवश्यक आहे.
त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो छायाचित्र म्हणजे फोटो. पासपोर्ट साईज फोटो पाहिजे आपला, साधा स्पष्ट पांढऱ्या बॅकग्राऊंड असलेला व्हाईट बॅकग्राऊंडचा एक पासपोर्ट साईज साधा फोटो आहे. त्यामध्ये तुमचा चेहरा स्पष्टपणे दिसणे आवश्यक आहे आणि छायाचित्रावर तुमचं पूर्ण नाव, जे तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते नाव आणि दिनांकसुद्धा आपण टाकून घेणं आवश्यक असतं. तर हे आपल्याला सध्या करायची गरज नाही आहे, पण तुम्हाला मी अतिरिक्त माहिती सांगतो. सध्या तुम्हाला फोटो काढायची गरज नाही आहे. ज्यावेळेस नोटिफिकेशन येते, नीट 2025ची जेव्हा नोटिफिकेशन येईल त्यावेळेसच आपल्याला फोटो काढायचे आहेत आणि अशा प्रमाणे काढायचे आहेत. त्यानंतर एक पोस्टकार्ड साईज फोटो आपल्याला काढायचा आहे, त्याच्यावरसुद्धा आपलं पूर्ण नाव आणि दिनांक असणं आवश्यक आहे. याचासुद्धा व्हाईट बॅकग्राऊंड पाहिजे. आणि पासपोर्टचे आपण 10-12 प्रिंट काढून घ्यायच्या, पोस्टकार्ड साईजच्या 2 काढून घ्यायच्या. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला ॲडमिट कार्डवर चिटकवायचं असते त्यावेळेस 2-2 फोटो लागतात, म्हणून याच्या जास्त प्रत काढून घ्यायच्या, म्हणजे तुम्हाला काही अडचण येणार नाही. अशा प्रकारचे हे 10 Documents मी तुम्हाला सांगितलेले आहेत. हे सर्व 10 Documents आपल्याजवळ अद्ययावत असणं गरजेचं आहे आणि तरच आपण नीट 2025चा फॉर्म भरू शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी सर्व नीट 2025चा फॉर्म भरण्यासाठी काय रिक्वायरमेंट आहेत या सर्व रिक्वायरमेंट आज आपण कव्हर केलेले आहेत. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर नक्की करा, व्हॉट्सॲप फेसबुकवर ही लिंक शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.